हे हाय एव्हरीवन, तर आज मी तुमच्यासोबत अतिशय सुंदर असा फ्लॉलेस असा मेकअप लुक शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर ज्यांना देखील मेकअप नाही करता येत, जे काही बिगिनर्स आहेत त्यांना अतिशय परफेक्ट पद्धतीने आता मेकअप करता येईल, कारण भरपूर अशा टिप्स आणि ट्रिक मी तुम्हाला सांगितलेले आहेत. कन्सिलर कोणतं यूज करायचं, कलर करेक्टर आपण केव्हा लावायला पाहिजे किंवा फाउंडेशन कसं यूज करायचं आणि फाउंडेशनसाठी अतिशय सुंदर अशी ट्रिक मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, जेणेकरून तुमचा मेकअप हा अतिशय लाँग लास्टिंग राहील आणि अजिबात देखील पॅची होणार नाही किंवा ग्रे होणार नाही मेकअप. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच करा. आणि भरपूर वेळा काय होतं ना, आपण अर्ध अपूर्ण नॉलेज घेतो आणि त्यामुळे पाहिजे तसा रिझल्ट आपल्याला नाही मिळत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा आणि बेल आयकॉन देखील क्लिक करून ठेवा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे अपडेट्स हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता व्हिडिओला सुरुवात करते. तर मेकअपला सुरुवात करायच्या आधी आपल्याला स्किन केअर करणं खूप महत्त्वाचं असतं. तर आता मी स्किन केअर आधी करून घेणार आहे. त्यासाठी टोनर मी अप्लाय करून घेणार आहे फेसला. या ठिकाणी तुम्ही कुठलेही ब्रँडचं टोनर यूज करू शकतात. मी गुलाबजलचं ॲज अ टोनर म्हणून यूज करते आहे. तर पूर्ण फेसला आता टोनर असं चांगलं अप्लाय करून घ्यायचं आहे, जेणेकरून ओपन पोर्सचे लॉक होतील. तर आता या ठिकाणी टोनर यूज झाल्यानंतर आपल्याला मॉइश्चरायझर अप्लाय करायचं आहे पूर्ण फेसला. तर मी माझ्याकडे हे पॉन्डचं क्रीम बेसमध्ये जे मॉइश्चरायझर आहे ते मी यूज करत आहे. हे देखील आपल्याला पूर्ण फेस आणि मानेला लावून घ्यायचं आहे. तर मेकअप करत असताना किंवा स्किन केअर करत असताना आपल्याला मानेला देखील कवर करायचं आहे. मानेला देखील आपल्याला सगळे प्रोडक्ट अप्लाय करायचे आहेत. तर मॉइश्चरायझरमुळे पूर्ण फेस हा आपला हायड्रेट होतो आणि याच्यामुळे मेकअप हा आपला लाँग लास्टिंग राहत असतो. तर मॉइश्चरायझर आता अप्लाय झालेला आहे. तर आता मॉइश्चरायझरनंतर जी सेकंड स्टेप येत असते ते म्हणजे कन्सिलर आणि कलर करेक्टर. तर या ठिकाणी माझ्याकडे इनसाईट कॉस्मॅटिकची कन्सिलर पॅलेट आहे आणि मेबलिनची मीडियम 25 शेडमध्ये कन्सिलर आहे. पण मी आता इनसाईट कॉस्मेटिकचंच कन्सिलर पॅलेटमधनं कलर करेक्टर देखील करणार आहे आणि कन्सिलर देखील याच्यातलंच मी यूज करणार आहे. तर याच्यामध्ये हा जो ऑरेंज शेड आहे कलर करेक्टरचा तो मी यूज करणार आहे. जिथं जिथं मला डार्क स्पॉट्स आहेत किंवा डार्क सर्कल आहेत आईजखाली ते मी आता कवर करून घेणार आहे. त्या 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 ठिकाणी आता हे आपल्याला कलर करेक्टर लावून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की गालाला मला कुठे कुठे काळे असे डार्क स्पॉट आहे, त्या ठिकाणी मी आता हे कलर करेक्टर लावून घेते आणि बोटांच्या साहाय्यानेच मी हे सगळे प्रोडक्ट आता चेहऱ्यावर अप्लाय करणार आहे. ब्युटी ब्लेंडरचा मी या ठिकाणी उपयोग करणार नाही आहे. तर मग बोटांनी जर आपण सगळे प्रोडक्ट हे स्किनवर अप्लाय केले तर अतिशय चांगल्या प्रकारे ते ब्लेंड होतात आणि असं कुठे कुठे असं पॅची लूक हा नाही दिसत किंवा असे भेगा वगैरे पडलेल्यासारखं नाही दिसत. अतिशय चांगल्या प्रकारे आपण हाताने मेकअप प्रोडक्ट हे ब्लेंड करू शकतो मग चेहऱ्यावर. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की मी सगळीकडे सगळं कलर करेक्टर हे करून घेतलेलं आहे आणि जे काही डार्क सर्कल होते किंवा डार्क स्पॉट होते ते बऱ्यापैकी हाईड झालेले आहेत. कलर करेक्टरचं कामच ते असतं की डार्क स्पॉट्स वगैरे ते हाईड करत असतं. तर आता ह्याच पॅलेटमधनं मी हा जो मीडियम शेड आहे कन्सिलरचा तो मी यूज करते. तर ज्या ज्या ठिकाणी मी कलर करेक्टर यूज केलेलं त्या त्या ठिकाणी कन्सिलर मी अप्लाय करते. तर पूर्ण चेहऱ्याला आपल्याला कन्सिलर अप्लाय करायचं नाही आहे, फक्त ज्या ठिकाणी डार्क स्पॉट असतात किंवा आपला हायलाईट पार्ट जो असतो नाक किंवा फॉरहेड वगैरे त्या ठिकाणी आपल्याला कन्सिलर अप्लाय करायचं आहे. आणि अंडर आईज एरियामध्ये देखील आपल्याला कन्सिलर हे चांगल्या प्रकारे अप्लाय करून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे. तर आता या ठिकाणी कन्सिलर देखील आता चांगल्या प्रकारे मी फेसला अप्लाय करून घेतलेलं आहे, छान असं लावून घेतलेलं आहे. आता कन्सिलर लावल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की जे काही माझे डार्क स्पॉट होते किंवा अंडर आईज खाली जे डार्क सर्कल होते ते बऱ्यापैकी आता हाईड झालेले आहेत. आणि आता या ठिकाणी मी मेबलिनचं जे फाउंडेशन असतं तर माझा medium to fair skin tone असल्यामुळे वार्म न्यूड शेडचा हा 128वाला जो मेबलिनचं फाउंडेशन आहे ते माझ्या स्किनला सूट होतं. तर या ठिकाणी मी ते यूज करणार आहे. तर या ठिकाणी एकदम थोड्याशा क्वांटिटीमध्ये आपल्याला फाउंडेशन घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये मी ही जी मेन ट्रिक आहे ती तुम्ही देखील लक्षात ठेवा. याच्यामध्ये पॉन्डचं मी क्रीम बेसवालं मॉइश्चरायझर त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे, जेणेकरून फाउंडेशन हे अतिशय छान प्रकारे आपल्या चेहऱ्यावर ब्लेंड होईल. तर आता सगळीकडे आपल्याला बोटांच्या साहाय्याने फाउंडेशन हे अप्लाय करून घ्यायचं आहे आणि फिंगरच्या साहाय्यानेच आपल्याला चेहऱ्यावर हे ब्लेंड करायचे आहे. तर तुम्ही बघू शकताय की अतिशय इझिली असं हे फाउंडेशन ब्लेंड होत आहे, कुठेही ड्राय असं नाही दिसत आहे. तर ही ट्रिक तुम्ही देखील नक्की वापरा. फाउंडेशन यूज करत असताना त्याच्यामध्ये थोडंसं मॉइश्चरायझर मिक्स करा आणि नंतरच फाउंडेशन हे आपल्या चेहऱ्यावर अप्लाय करा, तर तुम्हाला देखील रिझल्ट नक्की छान येईल त्याचा. तर हा फाउंडेशन अशा प्रकारे यूज केल्यामुळे मेकअप देखील आपला लॉंग लास्टिंग राहतो आणि स्किन देखील आपली भरपूर अशी हायड्रेट राहते. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की चेहरा आता लगेच फेअर दिसायला लागलेला आहे फाउंडेशन अप्लाय केल्यानंतर. तर आता फाउंडेशन लावल्यानंतर आपल्याला या ठिकाणी कॉम्पॅक्ट पावडर यूज करायचं आहे. तर या ठिकाणी मी मेबलिनचंच मीडियम स्किन टोन माझ्या स्किनला जे सूट होतं तेच कॉम्पॅक्ट पावडर मी यूज करते. तर आता कॉम्पॅक्ट देखील आता पूर्ण चेहऱ्याला आणि मानेला मी अप्लाय करून घेणार आहे. तुम्ही जर का दिवसाला कुठे फंक्शनमध्ये मेकअप करून जात असणार तर सनस्क्रीन नक्की अप्लाय करा. मी तुम्हाला इव्हिनिंगला हा मेकअप लुक करून दाखवते, त्यामुळे मी सनस्क्रीन अप्लाय केलेलं नाही आहे. तर तुम्ही जर का दिवसाला करत असणार किंवा उन्हात कुठे बाहेर जात असणार तर स्किन केअर करत असताना मॉइश्चरायझरनंतर सनस्क्रीन अप्लाय करा, त्यानंतर मेकअपला स्टार्ट करा. तर आता मग आपलं कॉम्पॅक्ट पावडर वगैरे मी आता लावून घेतलेलं आहे. आता आयब्रो देखील मी फिल करून घेते. तर माझ्याकडे ही आयब्रो पेन्सिल आहे, त्याच्यानेच मी आयब्रो फिल करून घेणार आहे. व्यवस्थित असा शेप देऊन आपल्याला आयब्रो फिल करायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पावडर बेसमध्ये जे आयब्रो फिलर येतं ते देखील यूज करू शकतात. तर आता मी पेन्सिलनेच आता दोघी आयब्रो हे चांगले असे व्यवस्थित शेप देऊन फिल करून घेते. तर आता तुम्ही बघू शकता की मी कशा प्रकारे आयब्रो फिल केलेले आहेत. आता आयब्रो फिल आपले झालेले आहेत. आता यानंतर आयशॅडो मी अप्लाय करून घेणार आहे. तर माझ्याकडे ही जॅकिल हिलची आयशॅडो पॅलेट आहे. तर याच्यातला मी मरूनिश रेड जो शेड आहे तो यूज करणार आहे मी आईजसाठी. तर मी फिंगरच्या साहाय्यानेच मी आयशॅडो अप्लाय करून घेणार आहे. कुठल्याही प्रकारचा ब्रश मी या ठिकाणी यूज नाही करत आहे. तर तुम्ही जर का तुम्हीसुद्धा कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज किंवा साडी तुमचं पण कॉन्ट्रास्टमध्ये तुम्ही असं घातलेलं असणार तर ब्लाऊजच्या शेडमध्ये तुम्ही ब्लाऊजचा जो कलर असेल त्या शेडमध्ये आयशॅडो अप्लाय करा, नक्कीच खूप सुंदर लुक दिसेल. तर या ठिकाणी मी मरून कलरचं मरूनिश रेडमधलंच मी हे ब्लाऊज विअर केलेलं, तर त्याच शेडमध्ये मी आयशॅडो देखील अप्लाय करते आणि याच्यावर मी गोल्डन कलरचं थोडंसं ग्लिटरी जे आयशॅडो आहे ते देखील मी थोडंसं वरून बोटाच्या फिंगरच्या साहाय्यानेच लावून घेते. आणि जास्त देखील डार्क आयशॅडो आपल्याला लावायचं नाही आहे, तर नॉर्मल असा. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की मी ब्लाऊजचा जो कलर होता त्याच कलरचा मी आयशॅडो या ठिकाणी अप्लाय केलेला आहे. तर आता ब्लशसाठी मी माझ्याकडे ही NY बेची ब्लश विथ हायलायटर पॅलेट आहे. तर याच्यातला मी जो कोरल पिंक कलर येतो तो मी ब्लशसाठी यूज करते. तर अशा पद्धतीने आपल्याला पाऊट करत दोघी गालाला आपल्याला जे आपले हायलाइट जे बोन्स असतात त्याच्यावर आपल्याला ब्लश हे अप्लाय करून घ्यायचं आहे. तर आता माझ्याकडे तर तुम्ही बघू शकता की NY बेच्या माझ्याकडे हे दोन पॅलेट आहेत. तर या देखील मी पर्पलवरूनच परचेस केलेले आहेत. तर एक हायलाईट विथ ब्लश पॅलेट आहे आणि एक हायलाईट पॅलेट आहे. तर याच्यामध्ये हे जे माझ्याकडे व्हाईट कलर थोडंसं पिंकिशमध्ये हायलायटर आहे ते मी यूज करणार आहे. तर नाकाला आपल्याला हायलाईट लावायचं आहे आणि वरती गालाला देखील जे आपल्या अंडर आईज खाली जे बोन्स असतात किंवा त्या जो गालाचा वरचा भाग असतो त्या ठिकाणी आपल्याला हायलाईट अप्लाय करायचा आहे आणि जे जे आपले हायलाईट पार्ट्स आहेत त्या ठिकाणी हायलायटर आपल्याला लावायचं आहे. फॉरहेड किंवा चीनला, फॉरहेडला आणि डोळ्यांच्या जे सेंटरला काजळच्या साईडच्या भागाला आपल्याला थोडंसं हायलायटर लावायचं आहे, जेणेकरून आपला जो मेकअप लुक आहे तो अतिशय अगदी असा उठून दिसेल. तर आता हायलाईट आणि ब्लश झाल्यानंतर या ठिकाणी मी लिपस्टिक लावून घेणार आहे. तर ही शुगरची बर्गंडी शेपमध्ये लिपस्टिक आहे. तर माझा मीडियम स्किन टोन असल्यामुळे अतिशय हा कलर मला सुंदर असा सूट होतो. तर आता लिपस्टिक देखील आपल्याला सेंटरमधनं जो होटाचा सेंटरचा भाग असतो लिपचा तिथून आपल्याला स्टार्ट करायची आहे. तिथून आधी आपल्याला शेप द्यायचा आहे आणि सगळीकडे आपल्याला लिपस्टिक हे चांगल्या प्रकारे अप्लाय करून घ्यायची आहे. तर लिप लायनरचा यूज न करता तुम्ही बघू शकताय की मी कशा पद्धतीने लिपस्टिक ही अप्लाय केलेली आहे. तर आता लिपस्टिक तर लावली गेलेली आहे. तर आता टिकली देखील मी लावून घेते. जर का आपण कुठल्या फंक्शनसाठी आपण मेकअप करत असणार, डार्क थोडा मेकअप असेल तर टिकली ही थोडी ब्राईट कलरमध्ये लावा, जेणेकरून तुमचा मेकअप लुक हा अतिशय सुंदर दिसेल. तर आता काजळ देखील मी अप्लाय करून घेते. तर हे लॅक्मीचं काजळ आहे आयकॉनिक, हे देखील आता लावून घ्यायचं आहे.
तर नक्की तुम्ही देखील अशा प्रकारे मेकअप करून बघा आणि ज्यांना देखील मेकअप येत नसेल ते देखील अतिशय परफेक्ट पद्धतीने हा मेकअप लुक तयार करू शकतात. तर तुम्ही बघू शकताय की कशा पद्धतीने आता मी मेकअप केलेला आहे. कुठल्याही पार्टीसाठी किंवा फंक्शनसाठी किंवा छोट्या मोठ्या इव्हेंटसाठी तुम्ही हा मेकअप करू शकतात आणि अतिशय झटपट होणारा हा मेकअप आहे. आणि जर का तुम्हाला हा व्हिडिओ, माझा मेकअपचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला.